हे रानाचे गुराढोरा माझे बांडगे पोरा गळेत घाल काळा दोरा, हे काय झाला? होडा बहु लोक होता, कधी गेला तर पताच नाही लागला. मी पण जाण्याची तयारी होतो, तो तठ मांडव पाहिला तर मी सांग खिचडी बिचडी हवा तर खातो, भूक लागेल, रोजगार हमीवर जाईल. रोजगार हमीवर तठून आलो. फोन केला यशवंत भाईने, काय इजाच कलाकार हो इजाच जरा तर आलो. पण आता काय करसाल, अठ ते स्टेजवर तर या लागल. आता कॉमेडी करायला तर ते फोनामध्ये तहा ते व्हिडिओ व्हिडिओ सा अठ तर माणसा पाहून भिवात. एक सांगतो पोसे आहे तर पोसेवर आठवला डायलॉग जर लाजाळूला हात लावला काय लाजाळू लाजत, लाजाळूला हात लावला काय लाजाळू लाव लाजत, आणि पोरगेने हात लावला ना काय सांग पका मारजत. हो काय असं आहे. आता काय जास्ती काय पकी पब्लिक राहते तर जरा बेस असा डाव जसा येतो, पण आता जरा आता ज- तशी सराव पण सर करायला लागतो जरा. <clears throat> दुसरा आता डायलॉग असा आहे, अं, एकदा माळात गेलो तू गवत कापाय, तर मग गवत कापता कापता आठवला, कापाय आलो गवत, कापाय आलो गवत, पण च्यायला फार मुरकुटा चावत. मुरकुटा खरीच चावत, त्या डोंगराची मुरकुटा तुम्हाला माहीतच राहत्यात. एक एक चावत तर हो सगुंब येतो कपाळावर, काय डोळे काय काय कुठं काय. तर तुम्ही माळात बलाटात जसाल काम करता तर तुम्हाला समजत ती मुरकुटा कशी राहते ती. आता तुम्ही जाणच नाही पाहत कसा काय मग <clears throat> असं आहे तर काय. आणि एक असा दुसरा सांगतो, <clears throat> अं, आता मोबाईल हे मोबाईल पाहून आठवला <clears throat> असा काय पहिले काळात बारीक पोशा रडे ना तर तिच्या हातात खुळखुळा तिच्या खुळखुळा ता ते उगार रह. पण आता जे पोसेल आता जे पोसेल हातात मोबाईल दिल्याशिवाय उगा नाही रह, बरोबर का नाही? अरे आता सगळा मोबाईलचा जमाना आलाय ना, असं आहे तर. <clears throat> आता अजून एक दुसरा सांगतो, अं, कसा करे तो इस्रायल का काय
आठव आठव.
आठव सर, मोबाईल मध्ये आहे सर, काढू काय?
काढ ना. अठं कोण मास्तर आहे कापी जसा करतील.
अं, असं आहे तर काय आता. अं, बाकी आता सगळी भुकेजेलच हवी, तर जायचा घरी जेवजास मस्तपैकी. आणि आता काय भूक मोडच झाली सगळ्यांची, कारण की कसं आहे ते आता टायमावर जेवला तर अभ्यास राहतो ना. आता ही सगळी आली. अं, अं, दुसरं काय, हा हा एकच आहे, एकच आहे का? हो का, बस. माणसाचं केस पिकलं काय समजायचा माणूस भतारा झाला, माणसाचं केस पिकलं काय समजायचा माणूस भतारा झाला. पण जठून ती काळी मेहंदी आणि त्या गोदरे झालाय ना, तटून आईले समजत नाही नेमका भतारा कोण आहे आणि बांडगा कोण आहे. आता सर तुम्ही पहा, हे कोणाचे तरी पिकेल केस दिसतात काय? काळे मेहंदीचा सगळा जमाना आहे सगळा, काय करायचं आता?
सगळे
बस झाला सर, ही लोक आम्हाला हसायला लागली.
बस बस.
<laughs>
ओके, एकदा भरतजीसाठी जोरदार टाळ्या. असे.